कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. कोई किसी का नहीं, झूठे नाते हैं नातों का क्या. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. होगा मसीहा सामने तेरे, फिर भी तू ना बच पाएगा. तेरा अपना खून है आखिर, तुझको आग लगाएगा. आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, बातों का क्या, बातों का क्या. नाही रे नाही कुणाचं कोणी, नाही रे नाही कुणाचं कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचं कोणी, नाही रे नाही कुणाचं कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. गेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोर. नाही रे नाही कुणाचे नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी. परंतु सुनील महाराज, नाही कुणाचे कोणी असे म्हणणारे कीर्तनकार एका कीर्तनाचे पंचवीस हजार मागतात. हे आपल्या आपल्या ठेवा, जास्त प्रकट करू नका. तेव्हापासून मी पंचवीस हजार घ्यायचेच बंद केले, फक्त एकवीस हजार घेतो आता. जोपर्यंत मी आणि माझेपणा जाणार नाही तोपर्यंत दादा परमार्थ कधीही सफल होणार नाही. वस्तू वस्तू म्हणून जर आपण स्वीकारली, वस्तूचं सुखदुःख नाही. वस्तू माझी म्हटलं की माणसाच्या जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं. प्रपंचातली कोणतीही वस्तू घ्या, ती वस्तू अगोदर जरी आपल्याला आनंद देणारी असली तरी कालांतराने ती तीच वस्तू आपल्याला दुःख दिल्याशिवाय राहत नाही. प्रपंचातली वस्तू माझी म्हटलं की दुःख देते. मला असं वाटतं, माझा तुम्हाला प्रश्न आहे, घरामध्ये लाईट असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. घरामध्ये फ्रीज असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. घरामध्ये एसी असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. एका महिन्यानंतर लाईट बिल येणं दुःखाचं. दुःखाचं. प्रपंचातली कोणतीही वस्तू घ्या, ती वस्तू अगोदर आपल्याला आनंद देते, ती वस्तू कालांतराने मात्र दुःख दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून वस्तू वस्तू म्हणून जर स्वीकारली, सुखदुःख नाही. वस्तू माझी म्हटलं की माणसाला दुःख भोगावं लागतं. परमार्थात मी आणि माझेपणा जावा लागेल किंवा तो गेला पाहिजे. भगवतातला एक फार सुंदर प्रसंग आहे. भगवान कृष्ण परमात्मा ज्यावेळेला गोकुळामध्ये लीला करतो, खोड्या करतो, त्यावेळेला गोकुळातील गवळणी गाराणे घेऊन यशोदा मैयाकडे येतात. यशोदेला म्हणतात, यशोदे तुझा कन्हैया तुझा लाला आमच्या घरी येऊन चोरी करतो, खोड्या करतो, तू त्याला दंड का देत नाहीस? त्यावेळेला यशोदा मैया म्हणते, जोपर्यंत मी माझ्या कन्हैयाला माझ्या डोळ्या देखत चोरी करताना पाहणार नाही तोपर्यंत मी त्याला कधी दंड देणार नाही. त्यावेळेला मात्र भगवान कृष्ण परमात्मा ज्यावेळेला हे शब्द ऐकतात त्यावेळेला भगवान परमात्मा असा मनामध्ये विचार करतात की आपल्याला आपल्या आईला आपल्या जीवनातली एखादी लीला दाखवावी लागेल.